पप्पा पप्पाने आत्या चला मच्छी पकडायला त्यांच्या नदीवर. ते जाऊन ना येतील मच्छी घेऊन. मच्छी मच्छी पकडायला चाललेत पप्पा आणि आत्या दोघं जण. मच्छी घेऊन येणार ना तेव्हा तुम्हाला दाखवीन. हे बघ मम्मी लागले वरती मालावर चढायला. त्यांच्याकडे तांदूळ तिकडे वरती ठेवलं. तिकडे कालो काय कालो काय ना म्हणून दिसत नाही तिकडे वरती.
या बियरच्या बाटल्या
इकडे चढलेलं आहे ते बघा. कालो काय म्हणून दिसत नाही. इकडे लाईट थोडी कमी आहे, रा- संध्याकाळची लाईट नाही वाटते, इकडे कमी लाईट आहे.
ए ना भात ठेवा ना तिकडं चिकनची भाजी बनवता. हो काय काय
आजच्याच बनवलीस तरी चालेल चुलीवरच भाजी.
मकराची इथंच करता.
मग ते पण चालेल असं तिथं बनवलं तर पण असा चिकनची पण त्यात टेस्ट येईल ना चुलीवरची.
ते तिथं ठेवता म्हणजे इथं बनवताना शिजल पकड.
चूल पेटवला दोघी दोघी त्यांनी.
आंघोळ कराल का नाही तर अंग धुवायला लागेल मला. पहिला जेवण बनवायला घेता.
याच्यावरती काय काय ठेवलंय पण ते दिसत नाही. टोपलीमध्ये टोपलीमध्ये
सगळं काढून घे. त्या काय लावलं त्याला तुटला
चूल पेटवलेली आहे. एका साईडला भात ठेवलेला आहे, एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आज चुलीवरचं जेवण जेवण मस्तपैकी एकदम होतोय. एका साईडला हे मटण धुवून घ्यायला लावलंय, एका साईडला मी कांदा वगैरे कापून घेतोय. थोडीशी मदत करतोय आत्याला कांदे कापायला.
मला काय करताना मी पकडून ठेवू.
पकडून ठेवतो नसती. हे बघा आत्या लागलेले आता पेज काढायला, मी लागले कांदे कापायला. इकडे इकडे कांदे कापायला लागले. त्यांची मनू बघा, चिकनचा वास आलाय तर कशी लागले इकडे आवाज द्यायला.
हो ना.
इकडे
चिकनचा वास आला तुला.
पोरं बाहेर आहेत. चुलीवरचा चुलीवरच
चुलीवरची भाजी काय.
भाजी खायची, त्याला टेस्ट अलग असते
हम्म.
चुलीवरची भाजी. बंद करून ठेव. कांदा कापून झालेला आहे माझा. आता आत्या टाकते भाजी, ती दाखवते तुम्हाला मी कशी.
थोडंसं त्याचा टाका.
तेल टाकलेलं आहे,
हो.
आता त्याच्यामध्ये टाकलाय कांदा.
चिकनमध्ये जरा.
तो मसाला दे मला, लाल मसाला सगळा दे.
मीठ या गरम पाणी टाक त्याच्यात ना,
हम्म, दे. हा, राहू दे, राहू दे.
हा, गरम पाणी टाक.
त्याच्यातच हा तो म्हणजे लवकर शिजेल ना ते.
नंतर गरम पाणी.
गरम पाणी टाकला का बरा.
कांदा परतून घेतोय. त्याच्यात बटाटा नाही टाकत, बटाटा
बटाटा नाही टाकीत आम्ही, तसाच बनवता.
असं असं बनवतो.
चांगला नाही लागत ना जरा.
हे बघा इकडे एका झाकणामध्ये मीठ, हळद आणि तिखट मसाला, त्यांचा घरचाच मसाला आहे तिखटवाला
काय तिखट खातं ना दादा? हम्म, घरचाच त्या.
आहे. त्याच्यामध्ये टाकतात हिरवं वाटण, मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून टाकलेलं आहे.
हा बाई, जरा अख्खा मसाला आहे जरा थांबा, या उतरता जरा.
आता त्याच्यामध्ये टाकणार ला मसाला टाकणार, लाल तिखट, हळद,
लाल तिखट नाही, जरा गरम पाणी टाक.
थोडासा मसाला, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकतो, मिक्स करून घ्यायला लावलेलं आहे. आता त्यांच्याकडे कालक बघा किती झाले आता. नाही इकडे बसलेलं आहे आम्हाला बघत, दोघींना आम्हाला बघायला लागले ते.
काय बघत भाजी बघत बघ.
त्याच्यामध्ये आम्ही गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आता झाकण ठेवतो. त्यांच्याकडे कुकर आहे पण कुकरचं त्या हे गेलेलं आहे, रबड गेलं ना, म्हणून याच्यामध्ये टोपामध्ये शिजवायला लावलेली आहे भाजी. आता भात झालेला आहे. एका साईडला आता चिकनची भाजी टाकणार.
लगेच शिव्या द्यायला लागला.
एका साईडला बकऱ्याची भाजी ठेवले, एका साईडला चिकनची भाजी, ती पण तशीच साध्या पद्धतीनेच एकदम बनवणार. इकडे चिकन मसाला वगैरे काय टाकत नाही ना, आम्हाला चिकन मसाला पाहिजे, हे मसाला पाहिजे, ते मसाला पाहिजे, मग
त्या मसाला पाहिजे
तेव्हा ती भाजी इकडची मस्त लागते, टेस्टी एकदम.
म्हणजे कसा लाल नको या.
नको टाकू, अशीच बनव, नुसतं कांदा बिंदा टाकूनच बनव.
कांदा नको टाकू, कांदा टाकता चांगला लागल.
टाक का अख्खा गरम मसाला टाकते पण बरं नको टाकू, राहू दे
चांगला अख्खा मसाला टाकते ना. अशीच असतं ना तर अशीच भाजी करते दोन्ही, मग बरोबर घेतेच तरी.
अशीच. हा
तो गेला का तिकडं?
सेम जशी टाकली ना तशीच ती पण टाकायची भाजी.
हम्म.
कांदा परतून झाल्यावर तुम्हाला चिकनची भाजी पण फोडणीला टाकलेली आहे.
त्याच्यावरती पाणी ठेवते ना आता,
हो.
ठेव मग. पप्पा वगैरे मच्छी घेऊन आलेले आहेत, तिकडे टांगलेले आहे पिशवी. आता आम्ही काढायला लागलो ना ते जाल्यातून का मग तुम्हाला दाखवतो आत्या कशी काढते मच्छी. हे बघा इकडे भाज्या होत्या तोपर्यंत आम्ही ते काम करतोय.
या कचरा पहिला.
मच्छी बघा आणलेली आणलेली आहे, यालाच आणलेली आहे, काढली नाही तिकडे, आता काढणार, आत्या काढणार. छोटी छोटी भेटते मच्छी, मोठी नाही, नाही तर तुम्ही सांगाल मोठी मच्छी, छोटी छोटी मच्छी आहे. कशी काढते ते बघा.
हे तर करता पण नाही.
हे बघा छोटी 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 आहे एकदम. त्याला कशी भाजी बनवणार ना ते पण तुम्हाला दाखवेन मी. चला पुढे बघू, मी पण थोडीशी मदत करते, मला येते काढायला का बघते मी पण थोडी येते का काढायला मच्छी. चला हे बघा आत्याने दोन काढल्यात. अशी शोधायला लागते कुठे कुठे भेटले ती, अशी कुठे कुठे लागली आहे.
असा मच्छी काढायला लागलं ना कशा बघा दोघी.
मच्छी काढायला लागले, बघू तर कशी मच्छी काढतात. बाजूला दुसरा पण कोणीतरी जाळ टाकलेलं ना, म्हणून जास्त मच्छी नाही भेटले आम्हाला.
हम्म. नाही तर मग भेटते एक भाजी तर जास्त, त्यापेक्षा जास्त होती.
एवढीच मच्छी भेटली, कारण की नंतर गेलेलो ना आम्ही, म्हणजे पप्पा वगैरे नंतर गेलेले ना, मग थोडीशीच मच्छी भेटली.
टायमात गेले,
तरी आता त्याला शोधते. हे बघा
टायमात गेले ना, नाही तर बरोबर सहा वाजा गेलं का आठला बरोबर सातला येतं ना.
तेवढी तर तेवढी तेवढ्याचीच करू आपण भाजी. ते पण पानं पण नाही आणल्यात.
पानाने आणायला जाणार नाही त्या.
आता मच्छी साफ करून घेतोय, फक्त त्याचे पोटातलीच घाण काढतोय, बाकी सगळे तसंच ठेव. हे बघा ज्या हाताने नाही निघत ती कोयतीने.
हा हे डाकू, याला डाकू बोलतात. तुम्हाला याची आता काय बनवायचे, याचं काय बनवायचं आहे?
पाच फुले.
पाचकुल्या. हा ते बनवायला लागलं तुम्हाला आम्ही दाखवतो. मच्छी साफ करून झालेली आहे, त्याला आता धुवून वगैरे घेणार. धुवायला पाणी पण आणले. मच्छी धुवून घेतलेली आहे, बघा मच्छी धुवून घेतलेली आहे. त्याला आता मी भाजी करणार तेव्हा तुम्हाला, भाजी नाही काय त्याला बोलतात मला पण नाही माहिती, ते करणार तेव्हा तुम्हाला दाखवणार. हळदी टाकली,
हम्म.
थोडंसं मीठ चवीपुरती, थोडासा मसाला. आता ते वाटण थोडं राहिलेलं आहे ना जास्त, मग ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेते.
खरं.
थोडं आता चिंचेचं पाणी पण त्याच्यामध्ये टाकते त्याच्यासोबत लगेच. चिंचेचं पाणी पण त्याच्यामध्ये टाकून ना मिक्स करून घेणार. कुठल्या तव्यावरती येच ये तव्यावर.
आता तव्यावर हा खाली पाना टाक नमा वरती यावर ठेव चुलीवर.
भाजी झाली नाही ना अजून पण?
त्या चिकूनचा पाणी बाबू दवते का का नंतर तवाल
पाणी उतरू धुवतील, धु पाणी तापलेलं आहे, जा बघ त्यांना सांग. उतरव त्या, उतरव.
आता खाली ठेव. ठेव आता तवा.
मिक्स करून घेतलेलं आहे.
अय त्या तेला वहिनीचा तेल आहे त्या दे जरा त्याच्यात टाकायला.
त्याच्या हे पाणी आहेत ना पळसाची, ते ठेवणार त्याच्यावरती बनवतील. त्यावर टाकू दे ना थोडासा पाणी ठेवू.
ठेव ना टाकल ते.
हां म्हणजे कशी ठेवायची अशी?
हा तशी ठेव. हा हा टाक ला.
बघ कसा तर उलटा ठेवला.
उलटा नको ठेवू हो. ते तसा ठेवला. हा हा बस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मध्ये ठेव थोडी चन्ना. अजून एक पान ठेव. किती पण आण.
दोन
दोन ते टाक होते का मध्ये ठेव.
थांबव त्या, उचल मम्मी, या उचल, यावला उचल. हे बघा
वरता टाकायला लागतील दोन.
पान ठेवून घेतलेलं आहे,
हा मरवून दिस बरोबर ना, बरोबर हा ते राहिले.
हम्म.
पान ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आता ते बघ कसं करणार असं.
त्याच्यावरती परत पानाने झाकून घेणार.
हम्म.
झाकलं. आता त्याच्यावरती
थोडंसं कलची तर घालते, कलची दे जराशी.
त्याच्यावरती थोडंसं हे हे बघा असं ठेवायला लागलं त्याच्यावरती.
गरम.
गरम आहे ना, इंगोल पडला आणि जास्त त्याच्यावरती इंगोल ठेवायला लावल्यात.
हम्म. हम्म.
आता तसेच झाकण बिकण नाही ठेवायचा,
नाही ठेवला तर काय नाही.
त्याचे झाकण ठेवलेलं आहे. बघू आता नंतर कशी होते भाजी. चला पोरांना आता आंघोळीला पाणी देते मी.
भात झालेला आहे, चिकनची भाजी पण झालेली आहे आणि मटण पण झालेलं आहे.
आता बाबूसाठी काढलेलं आहे पाणी आंघोळ करण्यासाठी. त्याचे हात हात बघा किती खराब झालेत, मग त्याची आंघोळ करते.
बघ किती गरम. बरं बघ
बघ रे पाणी किती गरम.
बघ बघ तर वतायला आ होतो घे.
बस होईल ना रे? बघ बस होईल ना? बस होईल, चल. आता झालेलं आहे की नाही ते आम्ही बघतोय आता. हे बघा खोलून आता बघते. हे बघा, हे बघा अशी बनवतात ही. झाले ना ते आता झाले ती.
थांब राहू दे आता जरा टाईम.
त्या त्याच्यावरतीच राहू दे, ते ठेवायला त्याच्यावरतीच.
हा हा आणि कुठं बॅगेत
आता आम्ही जेवतोय. बाबू आणि त्याचा मामा लागले जेवायला, त्यांना लागले भूक म्हणून ते लोक लागले जेवायला. पण जेवणासाठी बघा मोबाईल, ह्याला तर मोबाईल पाहिजेच. हे लोक जेवतात, आम्ही नंतर जेवतोय. बारा वाजता नाही.
कोण तो बा असते जागा बारा वाजता. हे जेव ना पहिला, मग मोबाईलच्या माग.
चला हे लोक जेवतात, आम्ही नंतर जेवतोय. आता आमची झोपायची तयारी झाली, जेवण वगैरे झाले, ते लोक झोपल्यात. बाबू इकडे बघ.
बाय कर बाय.
बाय, मी झोपायला लागलो. Good night.
पप्पा तिकडे पलंगावर झोपायला लागलाय सोफ्यावर, आम्ही इकडे झोपतोय.
अजून दादा दादा दाखवतो कुठे आहे बघा आला.
हा हा बघा त्याचा मामा आहे. आता आम्ही झोपतोय.
तर मी त्या पण मी त्याला दादा सांगतो. Bye bye. आमचे व्हिडिओ आवडला. ए दादा इथे ये.
ये इथे.
अरे ये.
हो, इथे.
अरे तू ये.
तू बोल.
मी तिथे तिथे दाखव.
हा.
आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून फॉलो पण नक्की करा. Bye bye.